इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. लीडर हवा, नीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. बोटाला शाई टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही. सुजाण नागरिक समजून जा, योग्य उमेदवार निवडून द्या. असली कोण नकली कोण, करताय कोण भरताय कोण, फडफडताय कोण धडपडताय कोण, ठरविलं जनता नेता कोण. इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. लीडर हवा, नीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान.
EVM मशीनच्या माध्यमातून आपली निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
बोटाला शाई टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही.
एक वेगळा अनुभव तुम्ही सगळ्यांनी घेतलेला आहात की EVM मशीनच्या द्वारे आपण कशा पद्धतीनं आपलं मतदान नोंदवू शकतो याचा अनुभव आज तुम्हाला प्रत्यक्ष मिळालेला आहे.
सुजाण नागरिक समजून जा, योग्य उमेदवार निवडून द्या.
आणि त्याचा निकाल आम्ही या ठिकाणी तुमच्या समोर सादर करतो आहोत.
असली कोण, नकली कोण, करताय कोण, भरताय कोण,
सर यांनी चांगली भूमिका निभावली. मी विद्यालयाचे मुख्याध्यापक एम पाटील सरांना विनंती करतो की कोकितकर सर आणि प्रशांत कोकितकर सर आणि रवी पाटील सर या दोघांचंही अभिनंदन करावं, त्यांना एक गुलाबपुष्प देऊन त्यांचं कौतुक करावं. कोकितकर सरना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी समोर यावं.
विघ्नेश या विद्यार्थ्यांना 94 म्हणजे 94 मतं मिळवलेली आहेत. सई दीपक कांबळे या विद्यार्थिनीनं 65 मतं मिळवलेली आहेत व संस्कृती रामराव पाटील या विद्यार्थिनीला 61 मतं मिळालेली आहेत. त्यामुळे सर्व विभागामध्ये विजयी निकाल आहे मोठ्या गटामध्ये विघ्नेश रामचंद्र पाटील.
यामध्ये प्रज्ञाला 38 मतं तर अभिनवला 83 मतं मिळाले. अभिनव निवडून आले. तर लहान गटामध्ये
आदर्शला एकूण 40 मतं मिळालेले आहेत आणि श्रेयशला 81 मतं मिळालेले आहेत. आणि अगदी मताधिक्यानं श्रेयश हा क्रीडा मंत्री मोठ्या गटामध्ये झालेला आहे.
झाली होती, मतदान झालं होतं आणि यामध्ये लावण्या नामदेव पाटील या विद्यार्थिनीला 39 मतं पडलेली आहेत. समृद्धी रघुनाथ पाटील या विद्यार्थिनीला 35 मतं मिळवलेली आहेत आणि आर्या दिनकर मुंदुरकर या विद्यार्थिनीला 47 मतं पडून ती या पदासाठी निवडून आलेली आहे.
आणि हा निकाल त्यांनी स्वतःच या ठिकाणी मोबाईल EVM app मध्ये पाहणार आहेत आणि त्यांचं त्यांना लक्षात येणार आहे की आपल्यापैकी कोण निवडून आला. दोन्ही उमेदवारांनी आपला रिझल्ट पाहिलेला आहे. यामध्ये संग्राम विठ्ठल पाटील याला 74 मतं मिळालेले आहेत आणि युवराज विश्वनाथ जोशी याला 146 मतं मिळालेले आहेत. जवळजवळ.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव. विजयी.